विमानतळावर भीषण अपघात, दोन विमानांची जोरदार धडक, एकाचं नाक तर दुसऱ्याचं पंख तुटलं. अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरात एक मोठा विमान अपघात झालेला आहे. बुधवारी 1 ऑक्टोबर रोजी लागार्डिया विमानतळावर दोन विमाने पार्क करत असताना एकमेकांवर धडकली. ही दोन्ही विमाने डेल्टा एअरलाइन्सची होती. या अपघातात दोन्ही विमानांचं मोठं नुकसान झालंय. डेल्टा एअरलाइन्सचे एक विमान गेटच्या दिशेनं जात असताना दुसरे विमान लँडिंगनंतर गेटकडे येत होते आणि त्याचवेळी हा भीषण अपघात झाला आहे. ही धडक एवढी जोरदार होती की एका विमानाचा पंखा आणि दुसऱ्या विमानाच्या नाकावर आदळलं. त्याच धडकेत पंखा तुटून खाली पडला. पायलटने परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न केला, पण अपघात टाळला गेला नाही. अपघातात एक व्यक्ती जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. न्यूयॉर्कमध्ये याआधी अनेक वेळा विमान अपघात झालेले आहेत. नोव्हेंबर 2001मध्ये टेक ऑफच्या दरम्यान विमानाचा अपघात झाला होता, ज्यात सुमारे 260 लोकांचा मृत्यू झाला. जानेवारी 2009मध्ये एका विमानाचे दोन्ही इंजिन अचानक बंद पडले. त्यावेळी पायलटने अत्यंत धाडसी निर्णय घेत ते विमान हडसन नदीमध्ये सुरक्षितरित्या उतरवले होते. Bureau report, SBN Marathi.